आज कोणी बोलवलं सर?
हे असू द्या, पण इथं तुम्ही शासकीय कामामध्ये अडथळा निर्माण करू नका. जे काही तुमचं जो प्रॉब्लेम ऐका ऐका, जो काही तुमचा प्रॉब्लेम आहे तो पोलीस स्टेशनला येऊन लेखी तक्रार द्या तुम्ही.
सर, सर, मी बोलवलं तुम्हाला? मी इथे काय काय केलं?
मला इथून कॉल आला ना, ज्यांना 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 प्रॉब्लेम आहे त्यांचा कॉल आलेला मला.
कोणी कोणी कॉल केला ते सांगा सर.
तिथले कर्मचारी.
काय केला?
हा, त्रास देत आहे म्हणून
काय कॉल केला? कसे काय काय त्रास दिला?
विचारलं त्यांना, तुम्ही शासकीय कामात त्रास देताय म्हणून.
कोणत्या शासकीय कामात त्रास दिला?
हे शासकीयच काम आहे सर्व.
मी कधी कशासाठी आली आहे मॅडम इथे? तुम्हाला काय दिलंय मी? मॅडम, मी तुम्हाला काय दिलंय? काय पत्र दिलंय? पत्र आहे की नक्कल अर्ज आहे? हा, मी सर प्रॉपर सर्टिफाईड माझी तिकीट लावून नकलेचा अर्ज दिलाय.
मला तुम्ही काही सांगू नका. मला मला तुम्ही ते काही सांगू नका.
मला सांगा, नकलेचा अर्ज देणं शासकीय कामात अडथळा निर्माण करणं आहे का? मला तुम्ही येत आहे
हे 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 लोक ते मला दाखवू नका. ते लोक जे बोलताय त्यांना त्रास झालेला आहे.
आणा बोल, कोणता त्रास झालाय त्यांना? मी नक्कल विभागात इथे उभी आहे. मी यांना विचारलं माझा नक्कल, ते कॉपीज काढत आहेत. मला सांगा कोणता त्रास दिलाय?
पाठवणार माझ्या.
आणि माझ्याकडे सुरुवातीपासूनचा व्हिडिओ आहे, त्यामुळे तुम्ही माझ्यावरती कुठलं अलिगेशन करू शकत नाही सर. सर, तुम्ही कोणत्या बेसिसवर कोणी तुम्हाला अलिगेशन? आता तर उलट आहे. आता सांगा कोणी अलिगेशन केले आणि कोणी फ्रॉड कंप्लेंट केली आहे? घेतलाय त्यांचा ते आत्राम, अविनाश आत्राम, कालपासून मी त्यांच्या मागे. म्हणजे खोट्या गुन्ह्यांमध्ये अडकवण्याचं काम करतात तुम्ही. आता तुम्ही आले, तुम्ही पण आस्थापनाला पण मी ते सरळ विचारलं तर काय गरज होती तुम्हाला खोट्या तक्रारी द्यायची? का तुम्ही लोकांना अडकवण्याचा प्रयत्न? सीसीटीव्ही कुठे आहे? कुठे आहे तुमचे? मला सांगा, मी तुम्हाला काय त्रास दिला? तुमच्याकडे काय प्रूफ आहे? कोणत्या शासकीय कामात अडथळा आणलाय मी? आत्ताच्या आत्ता मला प्रूफ द्या, कारण आता तुम्ही अटकले. आता सांगा. मी प्रॉपर नक्कल अर्ज दिला. मी सुरुवातीपासून इथे उभी आहे. मी काहीही केलेलं नाही. मी फक्त तुमचं I card आहे की नाही सगळीकडे चेक केलं. प्रत्येक जण I card मध्ये होता. महिला तक्रार निवारण समिती आहे की नाही तुमच्याच समोर गेली, तिथे विचारलं आणि विचारत असताना व्हिडिओ चालूच आहे. मग कोणत्या अधिकाऱ्याला त्रास दिलाय मी? तुमचं कोणतं कार्यालय डिस्टर्ब केलं? तुम्ही का खोटे केले? कुठे आहे तुमचे जिल्हा भूमी अधीक्षक? सर, बोलायचं आहे सरांशी थोडं.
सर, येऊ का आतमध्ये? सर, कोणत्या शासकीय कामात अडथळा आणला म्हणून तुम्ही मार्शलला बोलवलं मला सांगा. मी काय केलाय चुकी? मी नियमानुसार नक्कल अर्ज दिला, त्याला 5 रुपयाची कॉपी लावली. खोट्या आरोपांमध्ये काय अडकवत आहे?
मॅडम, रोज रोजचं काय तुमचं? आणि हे कोणती पद्धत आहे तुमची आमच्यासोबत बोलायची आणि आमच्या साहेबांशी बोलायची?
मी तुमच्याशी बोललीच नाही. तुम्ही
आणि तुमच्याशी म्हणजे तुम्ही कार्यालयात येऊन आमची मानसिकता का बरं खराब करता मॅडम? सकाळी सकाळी आम्हाला कामं नाही आहेत का? हा, आमच्या ऑफिसला काम नाही मॅडम.
एक मिनिट,
तुम्ही बिलकुल ऑफिसच्या बाहेर जा आणि तुम्हाला काय करायचं ते लेखी द्या, नाही पोलीस स्टेशनला द्या.
तुम्हाला काय विचारलं मॅडम मी? तुम्ही
अजिबात इथे बोलू नका मॅडम. तुम्ही लवकर आमच्या कार्यालयाच्या बाहेर जा. रोज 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 आमची मानसिकता खराब होत नाही का? आम्ही सकाळी सकाळी कामं करायला आलो नाही इथे. बाहेर व्हा तुम्ही आमच्या कार्यालयाच्या. आणि तुम्हाला काय म्हणायचं ते रिटर्न मध्ये द्या किंवा तुम्ही पोलीस स्टेशनला जा. कोणाची पण कंप्लेंट आहे इथे जेवढे उपस्थित आहेत सगळ्यांची द्या. तुम्ही आमच्या कार्यालयाच्या बाहेर व्हा मॅडम, आता लवकर बाहेर व्हा. सकाळी सकाळी
भुसकुटे सर, इकडे या तुम्ही आता. मी तुमच्या कार्यालयात कोणत्या कामात शासकीय अडथळा केला? मी शासकीय कामात अडथळा केला का
हे आठवडा नाही का? हा आठवडा नाही का?
नाही ते रोज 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 सकाळी सकाळी येऊन काय करता तुम्ही?
हा आठवडा नाही का? आमचा महसूल सप्ताह आहे उद्यापासून.
सर?
आम्ही त्याचं नियोजन करून
हो ना,
आमचं शेड्यूल फिट झालेलं आहे.
राहिलो.
तुम्हाला काय काम आहे मॅडम?
शेड्यूल फिक्स करून राहिलो. तुम्ही आम्हाला येऊन इकडे हे करून राहिले मॅडम.
तुम्हाला एवढेच काम आहे, आमच्या मागे 100 कामं लावून दिले.
हे काय आहे? आम्ही काय तुमच्याच मागे फिरवलं काय आता?
तुम्ही माझ्या मागे फिरताना
नाही, मग हे करावं काय आता की तुम्ही इकडे येऊन थांबले?
सांगा ना सर, मी कोणत्या तुमच्या कामात अडथळा आणला स्पष्ट सांगा की मी तुम्हाला याच्याहून उठवलं.
तुम्ही त्यांना विचारा ना ज्यांनी तुम्हाला तक्रार केली आहे. सांगितलं ते.
कोणाला तक्रार केली मी?
अहो, जे तुम्हाला विचारायला आले त्यांना विचारा तुम्ही.
सर, तुम्ही मार्शलकडे मला खोटी तक्रार कोणी केली ती दाखवा ना.
कालचा दिवस तुमच्यामुळे, कालचा दिवस तिकडे, आजचा दिवस पण परत यायचा तिकडे.
चला ना सर, आज तर तुम्ही खोटी तक्रार दिली आहे, आपण इथून सीपीला जाऊ.
तुम्हाला मॅडम, तुम्ही जा, तुम्हाला वेळ आमच्याकडे
तुम्ही काय बोलता
एक मिनिट, मी तुमच्याकडे नक्कल अर्ज दिला, मी आतमध्ये आलेली नव्हती. तो मार्शल बाहेर मला काय बोलला?
मॅडम,
तुम्ही त्याला विचारा ना, आम्हाला कशाला विचारताय?
तुमच्या कार्यालयातनं जेव्हा फोन केला त्यांनी मला सरळ धमक्या दिल्या की तुम्ही शासकीय कामात अडथळा करताय.
तुम्ही त्याला सरळ विचारा, कोणी केला मला फोन? फोन कोणी केला मला त्याला विचारा.
ठीक आहे ना, आपण त्याला सीपीला बोलू, तुमच्या सरांनाही बोलून तुमच्या
विचारा. हा हजार.
तुम्हाला तेवढेच काम आहे.
ऑफिसचं.
तुम्ही मॅडम जे बोलायचं ना, जे करायचं ते न बोलता करा.
चला चला मॅडम, कारण आमचा सप्ताहाचं काम आहे.
तुम्हाला सीपीला ज्याला बोलायचं ते फक्त बोलू नका तुम्ही काही.
बिलकुल ठीक आहे मॅम.
तुम्हाला जे करायचं ते करून दाखवा, बोलू नका.
मॅडम, तुम्ही
मानसिकता खराब करू नका. आम्ही कामं करायला आलेलो आहोत सकाळी सकाळी.
मानसिकता खराब कशाने होत असते?
हे आता हे चालू आहे.
जे तुम्ही करत आहे आल्या
याच्यामुळे
हे चालू आहे. जे आता करून राहिले
आल्यापासून आमच्यावर काय धमक्या, म्हणजे मोबाईल आणि धमक्या देऊनच तुम्ही आमच्याकडून करून घेताय.
कोणची धमकी दिली मी तुम्हाला?
तुम्ही बाहेर जा. हे काय, तुम्ही I card घातलं का?
madam, तुम्हाला मॅडम मॅडम धमकी.
तुम्ही हे केलं का? तुम्ही ते केलं? आमचे साहेब पाहतील कार्ड घातलं नाही घातलं. महिला समिती आहे, आहे शासन त्याच्यासाठी सतर्क करायला. तुम्ही कोणीच नाही विचारणार आहे आणि आम्हाला जे विचारतील ते आहे विचारपूस करणार आहे. तुम्ही कार्यालयाच्या बाहेर जा. तुम्हाला जे करायचं ते कार्यालयाच्या बाहेर करा.
Thank you ma'am, thank you ma'am, thank you, thank you,
आणि आवाज तुम्हालाच नाही सगळ्यांना वाढवता येते. आता आवाज वाढवायचा नाही.
thank you, thank you,
बाहेर व्हा, बाहेर व्हा.
या मॅडम, या मॅडम,
thank you.
अजिबात कॅबिन मध्ये यायचं नाही आता.
या कॅबिन
अजिबात कधी करायचं म्हणजे तुम्हाला काय वाटत आहे, शासन म्हणजे काय तुमच्यासाठीच बसलेले नाही सगळेजण?
एक मिनिट मॅडम, तुम्हाला बोलायचा अधिकार नाही. कार्यालयीन वरिष्ठ म्हणून मी सरांना विचारत आहे.
साहेब जेंट्स आहेत ते, आता तुम्हाला एखादा शब्द बोलते, तुम्ही लगेच दुसरा आरोप करणार आहे तुम्ही त्यांच्यावर.
सर, तुम्ही
आता कालच तर तुम्ही आरोप केला मी मोबाईलच्या
कालच नाही, ते एक शब्द बोलले नाही पूर्ण व्हिडिओमध्ये.
उभे राहा ना, तुम्ही
कर्मचाऱ्यांचा विषय आहे.
4 तासात त्यांच्या तोंडातून एक शब्द नाही, पूर्ण वेळ तुम्हीच बोलल्या आणि आरोप त्यांच्यावर लावले तुम्ही.
उभे राहा ना, तुम्ही उभे राहा ना.
तुम्ही काय म्हणजे असं खोटे आरोप करणार नाही.
तुम्ही बाहेर व्हा मॅडम, म्हणून मी बोलत आहे, माझ्या साहेबांच्याच वतीने मी बोलत आहे, तुम्ही बाहेर व्हा.
बरं मॅम, तुम्ही तुमच्या साहेबांच्या वतीने बोलताय, मी मान्य केलं, तुम्ही त्यांच्या ऑथोराईज प्रतिनिधी आहात. मला एक गोष्ट सांगा की मी तुमच्या आज कुठला
नाही सांगायचं.
बाहेर चला, बाहेर चला सगळे, आम्हाला काहीच तुम्हाला उत्तरच नाही द्यायचं आहे.
आज सांगितलं की आम्हाला
वा बाहेर, चला बाहेर. एक शब्दही सुद्धा तुम्हाला बोलता
त्यांना काम करू.
सर,
सर, मार्शलला बोलून तुम्ही बाकायदा तक्रार केली आहे
मॅडम बाहेर व्हा, प्लीज बाहेर व्हा मॅडम.
या मॅडम, 2 मिनिटं फक्त.
तुमच्या कार्य आज एक मिनिट सर.
बाहेर व्हा मॅडम, बाहेर व्हा. सकाळी सकाळी
या या बाहेर या, बाहेर या, या बाहेर या, बाहेर या, या बाहेर या, बाहेर या, ओके, बाहेर या, बाहेर या.
चला मॅडम, बाहेर चला. पुन्हा इकडे घेऊन जा बरं मॅडम.
व्हिडिओ चालूच ठेवा.
मॅडम वा बाहेर व्हा.
आम्ही जिल्हा भूमी अधीक्षक कार्यालय आज इथे परत सकाळी आहे. मी इथे नकला अर्ज काढायला आली होती आणि इथच्या जिल्हा भूमी अधीक्षकांनी परत गाडगे पोलीस स्टेशनला एक चुकीची तक्रार केलेली आहे आणि हा गोंधळ आपण सगळा रेकॉर्डेड बघू शकतो आज की कशा प्रकारे इथचे अधिकारी एका सामान्य नागरिकाला नक्कल अर्ज काढत आला असल्यावर आणि ओळखपत्र नाही आहे हे विचारल्यावर, त्यानंतर महिला समिती आहे की नाही हे विचारल्यावर कशा पद्धतीने गोंधळ घालतात, कशा पद्धतीने समोरच्या नागरिकाला शासकीय कामात अडथळा आणण्याचा प्रयत्न करतात म्हणून अटक करण्याचा प्रयत्न करतात. गाडगेनगर पोलीस स्टेशनला माझी फेसबुकद्वारे ही विनंती आहे की संबंधित अधिकाऱ्यावर 121, 124, 133, 352 आणि 356 नुसार माझ्या जीवाला जाणीवपूर्वक धोका वारंवार कार्यालयात पोहोचवणे, कार्यालयामध्ये महिला सुरक्षित नसणे या कारणास्तव सविस्तर कार्यवाही करण्यात यावी. आपल्या गाडगेनगर पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांचा गैरवापर करणे आणि त्यानुसार या कार्यालयामध्ये प्रत्येक महिलेला त्रास देणे, ज्यावेळेस भ्रष्टाचाराचे डॉक्युमेंट उघडकीस येतात त्यावेळेला हे लोक आमच्याशी अशाच प्रकारे बिहेवियर करतात.
कार्यालयाच्या बाहेर.
मॅडम, प्रशासकीय कार्यालय सार्वजनिक कार्यालय आहे.
आवाज नका वाढवू. सध्या आवाज नका वाढवू. सध्या आवाज नका.
माझ्या नकला तर द्या, मला प्रकरण तर पाहू द्या.
मॅडम, या तुमचं काही म्हणणं आहे, या इकडे इकडे बोला तुम्ही. पूर्ण व्हिडिओ काढा.
मी तेच आहे ना, मग मी काही करतच होती का सर? माझ्याकडे सुरुवातीपासूनचा, मी आली तेव्हापासूनचा व्हिडिओ चालूच आहे आजही.
फक्त हळू आवाजात बोला जे काही बोला.
मी तुमच्याशी बोललीच नव्हती.
मॅडम तुम्हाला जे काय
अरे, जे काही बोला का जे काही रेकॉर्डिंग करा ना.
तुम्ही जर का आम्हाला खोट्या आरोपामध्ये अडकवायचा प्रयत्न करता, एवढ्या ऑफिसमधले 50 जण जर माझ्या अंगावर येत आहे, विचार करा तुम्ही कोणत्या मनस्थितीत आहात.
बाहेर 10 जण कर्मचारी,
मॅडम बाहेर पण जा.
मी बाहेर जाणार नाही, मी बाहेर जाणार नाही.
50 जण. चला.
का हाकलताय तुम्ही आम्हाला खोट्या गुन्ह्यांमध्ये अडकवून?
म्हणजे काहीतरी विनाकारण कारण काढायचे, घुसपट काढायचे आणि दुसरं अडकवायचा. आणि याची तर पूर्ण व्हिडिओग्राफी मी जेव्हापासून एंटर केलं तेव्हापासूनची. ही काय दादागिरी लावली आहे? प्रशासकीय अधिकारी आणि प्रशासकीय कार्यालय हे जनतेच्या मालकीचं आहे, तुमच्या नाही आहे. एवढं कायम लक्षात ठेवा. हा जो पगार तुम्हाला मिळतोय, आम्ही जो तुमच्यावरती आवाज वाढवतोय, हा तुम्ही केलेल्या अनास्थेमुळे आहे. म्हणजे आपलं काम सोडायचं, आपल्यावरती तक्रारी दाखल झाल्या की अशा प्रकारे नागरिकांना अडकवण्याचा प्रयत्न करायचा. मी इथून आता हेच तुमचं रेकॉर्डिंग घेऊन आता लोकशाही दिनाला आपण जिल्हाधिकारी कार्यालयात देऊ. हेच मलाही बघायचं आता की कोणावरती कारवाई होते, तुमच्यावरती होते की माझ्यावरती होते. मी शांततेने इथे उभी होती ना, काही गरज होती का? आणि माझ्याकडे व्हिडिओ प्रूफ्स आहेत माझे स्वतःचे, मी एंटर झाली तेव्हापासूनचे. ही काय पद्धत झाली लोकांना त्रास देण्याची? एक तर तुमचे जे फ्रॉड डॉक्युमेंटेशन आहे त्याच्यावरती तर तुम्ही कारवाई करत नाहीये आणि ती दाबायसाठी तुम्ही आम्हाला अशा पद्धतीने अडकवताय की तुम्ही शासकीय कामात व्यर्थाळा आणताय सकाळी येऊन. हालचाल नोंद रजिस्टर विचारणं तू गुन्हा आहे का? अभिप्राय नोंदवही विचारणं, तक्रार नोंदवही विचारणं गुन्हा आहे का? का आमचं कार्यालय आहे, आमच्या मालकीचं आहे, जनता मालक आहे, तुम्ही मालक नाहीये. तुमच्याकडे होतं, आम्ही एका अक्षराने कंप्लेंट केली नाही किंवा काही बोललो नाही. तुमच्या सगळ्यांच्या गळ्यात I card दिसले, आम्ही उलट म्हटलो वा सर व्हेरी गुड, आनंद वाटला तुम्हाला बघून. म्हणजे तुम्हाला चांगल्याही प्रतिक्रिया दिसत नाही. ही कोणची पद्धत झाली तुमच्या शासकीय कामाची? तुम्हाला इथे लोकांसाठी बसवलाय का एका माणसाची हमाली करायसाठी बसवलेला आहे तुमचे अधीक्षक आहे म्हणून? तुमच्या अधीक्षकांना तुम्ही घरी बसवेपर्यंत आता शांत नाही बसणार, कारण तुमच्या अधीक्षकांनी खोटा गुन्हा दाखल केलाय माझ्यावर आता तर. सर मला पटकन द्या कॉपी, मला जायचं आहे. आणि मला दाखवा माझा रोजनामा. कालही दाखवला नाही, आजही दाखवला नाही. चूक तुमची आहे. मी मूर्खासारखी इथे उभी आहे आणि तुम्ही तेवढ्याच त्या दाखवायसाठी आम्हाला खोटं शासकीय कामात अडकवतात. लाज नाही वाटत का तुम्हाला? कशी आवाज कमी करणार आहे तुम्ही? मार्शलला बोलवता, खोटे आरोप रोजच्या रोज दाखल करता.
हे पहा मॅडम, असं होतं
मग म्हणणं तेच आहे की हे कार्यालय आहे तर कार्यालयासारखं वागा.
लाज बीज काढतात.
गुन्हेगाराचे कामं का करता तुम्ही? गुन्हेगारीचे प्रवृत्तीचे कामं का करता?
तुम्ही कोण होता आमची लाज काढणारे?
मला माझ्यावरती खोटा गुन्हा कोणी दाखल केला मला त्याचं नाव सांगा. कोणी मार्शलला बोलवलं?
तुम्ही तिथे जा.
गेट लाव, गेट. जाऊ नाही जायचं आता बाहेर. गेट लाव, गेट.
मॅडम, तुम्ही आमची लाज काढणारे पहिली गोष्ट तुम्ही कोणी आहात नाही.
बाहेर जायचं नाही मॅडम तुम्ही आता. गेट लाव ना गेट. गेट लाव, गेट.
मी सामान्य नागरिक आहे
जाऊ नको देऊ, जाऊ नको देऊ.
सर. माझ्यावरती जेव्हा खोटे गुन्हे,
एक मिनिट, मी काय केलं तुमचं?
तुम्ही म्हटलं मला बाहेर जाऊ नका, मला बाथरूम आली होती, माझे पिरियड चालू आहे, मी तेच करत आहे. आता मला किती त्रास झाला हे लोकांना कळू द्या.
तुमची नक्कल काढून देऊन राहिलो नाही. आम्हाला त्रास नाही झाला.
नाही, तुमच्या याच्यातर्फे किती किती
हे झालं ना आता.
किती त्रास देत आहेत पिरियड्स मध्ये बघा, खोटे गुन्हे दाखल करतायत.
बरं, मी काय म्हटलं दादा?
नाही नाही नाही, हे पाय मॅडम, माझं ब्लिडिंग बघा मॅडम, माझं ब्लिडिंग बघा, 3 दिवस झाले.
तुमची अडचण आहे की नाही?
नाही मॅडम, अडचण नाहीये. आणि एवढं एक असताना आम्ही येतो ना, आमच्यावरती खोटे गुन्हे दाखल करतात ते लोक. आता मात्र माझ्या जीवाला धोका आहे इथे, माझ्या जीवाला धोका आहे मॅडम. बघा माझी हालत बघा हो मॅम.
बरं थांबा, यांचा काय प्रॉब्लेम आहे?
नाही हो दादा, पिरियड चालू होते. बघा तुम्ही किती त्रास दिला हो, किती मानसिक छळ करता समोरच्याचा. दादा दादा, व्हिडिओ व्हिडिओ काढा दादा. किती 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 करता पाच ना, किती त्रास देता तुम्ही ऑफिसमध्ये एका बाईला. बघा बघा, सगळेजण ब्लिडिंग होत आहे हो अक्षरशः. नाही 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 थांबू शकत मॅम, खूप भयंकर आहे हो मॅम, हे खूप भयंकर. नाही मॅम, सांगावर येऊन राहिलो हो मॅम. तुम्ही आमची काय कंडिशन असत हो मॅम.